नंदुरबारच्या सभेतून नरेंद्र मोदींनी पवार आणि ठाकरेंना थेट आपल्यासोबत येण्याची ऑफर दिल्याची बातमी आली. या बातमीनंतर चर्चा सुरू झाल्या आणि पवारांनी तात्काळ ही ऑफर नाकारली. पण मोदींच्या ऑफरची चर्चा होऊ लागली. एकीकडे या दोन्ही पक्षातल्या दोन मोठ्या गटांना सोबत घेऊनही अपेक्षित फायदा मिळत नसल्यानं मोदींनी एकत्र येण्याची ऑफर दिल्याचं बोललं गेलं. दुसरीकडे मोदी असं म्हणालेच नाहीत असे दावेही होऊ लागले आणि तिसरीकडे मोदी बोललेत म्हणजे काहीतरी विचार करूनच बोलले असतील असंही सांगण्यात येऊ लागलं. पण मोदींनी नेमकं काय विधान केलंय, त्याचा अर्थ काय लागतोय आणि हे विधान पवार ठाकरेंना डॅमेज करणारी रणनीती म्हणून करण्यात आले की यात पंतप्रधान नरेंद्र मोदीच अडकले आहेत, समजून घेऊया या व्हिडिओतून. नमस्कार, मी चिन्मय आणि तुम्ही पाहताय bolbhidu. सुरुवात करूया मोदींच्या वक्तव्यापासून. नंदुरबारमध्ये बोलताना मोदी म्हणालेत, बारामतीच्या निवडणुकीनंतर पवार इतके काळजीत पडले आहेत की त्यांनी काही लोकांशी सल्लामसलत करून काँग्रेसमध्ये विलीन होण्याचा निर्णय घेतला आहे. जी नकली शिवसेना आणि नकली राष्ट्रवादी आहे त्यांना मी सांगू इच्छितो, 4 जून नंतर काँग्रेसमध्ये जाऊन मरण्यापेक्षा छाती फुगवून तुम्ही अजितदादा आणि एकनाथ शिंदेसोबत या, तुमची सगळी स्वप्न पूर्ण होतील. आता या विधानानंतर पवार आणि ठाकरेंना मोदींनी थेट ऑफर दिल्याची चर्चा सुरू झाली. सोबतच पवार आणि ठाकरेंच्या पक्षाचा उल्लेख मोदींनी नकली सेना आणि नकली राष्ट्रवादी केल्यानं कन्फ्युजनही झालं, कारण त्याच वाक्यात टीका आणि त्याच वाक्यात एकत्र येण्याची ऑफर, त्यामुळे मोदींना नेमकं म्हणायचं तरी काय आहे असा प्रश्न विचारला जाऊ लागला. काही दिवसांपूर्वीही मोदींनी ठाकरेंचं कौतुक केलं होतं, त्यांच्यासाठी आपण कधीही मदतीला धावून येऊ शकतो असं विधान त्यांनी केलं होतं. त्यानंतर लगेचच मोदींनी नकली शिवसेना असा उल्लेख करत थेट नकली संतान असा वादग्रस्त उल्लेख ठाकरेंचा केला. त्यामुळे मोदी नेमका कोणता डाव खेळू लागलेत असा प्रश्न आहेच. मोदी हे विचारपूर्वक करत आहेत की विरोधक म्हणतात त्याप्रमाणे मोदींच्या पराभूत मानसिकतेचं हे लक्षण आहे, हा प्रश्न उपस्थित होतो. सुरुवातीला मोदींचे अशा विधानांमागे डावपेच असतील तर ते काय असू शकतात ते पाहू. आपल्यासोबत येण्याची ऑफर देऊन मोदी पहिला डावपेच आखू शकतात तो म्हणजे पवार ठाकरेंच्या मतदारांमध्ये कन्फ्युजन तयार करणं. सध्या महाराष्ट्रात मविआ एकत्रित लढत आहे. मुंबईसारख्या मैदानात काँग्रेसने माघार घेऊन एक प्रकारे ठाकरे गटाच्या मागे आपली ताकद उभी केली आहे. या एकत्रित लढण्याचा परिणाम म्हणजे वोट ट्रान्सफर होताना दिसत आहे. काँग्रेस राष्ट्रवादीकडे असणारं पारंपरिक दलित मुस्लिम मतांचं ट्रान्सफर अगदी सहजपणे ठाकरेंच्या मागे होताना दिसत आहे, तर राष्ट्रवादीकडे काँग्रेसच्या मतांचं ट्रान्सफर होताना दिसतंय. मविआला मिळणारं हे बळ पूर्णपणे मोदी विरोधी मतांचं बळ असल्याचं बोललं जातं, ज्यामध्ये दलित आणि मुस्लिम मतांची टक्केवारी मोठी असल्याचं सांगण्यात येऊ लागले. राज्यात 3 टप्पे पूर्ण झाले असून या मतदानामुळे नेमकं हे मतांचं ट्रान्सफर होतंय की नाही आणि होतंय तर किती याची पुरेशी माहिती राजकीय पक्षांना येऊ लागली. आता मोदी विरोधी मतांचं हे ट्रान्सफर रोखायचं असेल तर ठाकरे आणि पवार या दोन्ही पक्षांबाबत संदिग्धता निर्माण करणं भाजप समोरचं प्रमुख आव्हान असणार आहे.
कधीही मोदींसोबत जाण्याची शक्यता तयार झाली तर ठाकरे आणि पवारांना हा वोट शेअर मिळणार नाही. पर्याय नसल्यानं हे मतदान निष्क्रिय राहील, पण ठाकरे आणि पवारांच्या मागे राहणार नाही याची काळजी भाजप घेताना दिसून येत आहे. अर्थात मोदींच्या विरोधातल्या मतांचं ध्रुवीकरण ठाकरे आणि पवारांना मिळू नये यासाठीच संदिग्धता निर्माण करण्याची खेळी म्हणून मोदींच्या या विधानाकडे पाहता येतं. आपल्यासोबत येण्याची ऑफर देऊन मोदी दुसरा डावपेच आखू शकतात, तो म्हणजे पक्षफूट हा पक्षांतर्गत विषय असून भाजप यापासून अलिप्त असल्याचं नॅरेटिव्ह तयार करणं. शिंदेंच्या बंडावेळी भाजप नेते थेटपणे समोर आले नव्हते. एकनाथ शिंदे जरी सुरतच्या दिशेने गेले असले तरी भाजपचे नेते अंदाज घेऊनच पावलं टाकत होते. मात्र शिंदेंचा महाशक्ती आपल्या पाठीशी असल्याचा व्हिडिओ आल्यानंतर भाजपचे नेते भाजपची भूमिका मान्य करू लागले. त्यानंतर पक्षफुटीचं कारण राष्ट्रवादी सोबतचा संघर्ष असं सांगण्यात आलं. यामध्ये अजित पवारांकडे असणाऱ्या अर्थ खात्याच्या दिशेनं बोट दाखवण्यात येऊ लागलं. पुढे अजित पवारही भाजपसोबत आल्यानंतर पक्षफुटीचं कारण उद्धव ठाकरेंचं पुत्रप्रेम असं सांगण्यात येऊ लागलं. थोडक्यात संपूर्ण पक्षफुटीत भाजपनं पक्ष फोडला हे कारण मागे ठेवून शिंदे गटाला डावललं जाणं, पक्षांतर्गत वाद यावर अधोरेखित करण्याचा प्रयत्न भाजप करत राहिली. दुसरीकडे अजित पवारांच्या फुटीनंतरही शरद पवार आणि अजित पवार वादामुळे राष्ट्रवादी फुटली हे नॅरेटिव्ह सातत्यानं समोर आणण्याचा प्रयत्न झाला. या दोन्ही गोष्टीतून भाजपचा हे दोन्ही पक्ष फोडण्यात सहभाग नव्हता, तर अंतर्गत राजकारणामुळे, पुत्रप्रेमामुळे हे पक्ष फुटले हे भासवण्याचा प्रयत्न भाजपकडून सातत्यानं केला गेला. याचं महत्त्वाचं कारण म्हणजे भाजपच्या तिकिटावर उभ्या असणाऱ्या उमेदवारांना पक्षफुटीच्या चर्चांचा तोटा होऊ नये. यातूनच शिंदेंविरोधात ठाकरे आणि अजित पवारांच्या विरोधात शरद पवार ही रणनीती आखून भाजप आपल्या 28 जागांवर लक्ष केंद्रित करण्याचा प्रयत्न करू लागली. मात्र असं असतानाही भाजपला आपल्या जागांवर या पक्षफुटीच्या नॅरेटिव्हचा सामना करावा लागत आहे. अशावेळी जी काही पक्षफूट झाली ती अंतर्गत मतभेदामुळे झाली हे सांगताना नरेंद्र मोदी या दोन्ही गटांना आपापसात मिटवून घेण्याची भाषा करत आहेत, जेणेकरून हा अंतर्गत संघर्ष असल्याचं मोदींना पर्यायानं भाजपला सिद्ध करता येईल. आता असं असलं तरी मोदींच्या या विधानामुळे भाजपला फायदाच होईल असं म्हणता येत नाही, कारण मोदींच्या या विधानामुळे एक प्रकारे ठाकरे आणि पवारांची आपल्याला गरज आहे याची कबुलीच मोदींनी दिल्याचं स्पष्ट होतं. आणि तसं चित्र निर्माण झालं तर आगामी मुंबईच्या मैदानात शिंदेंना मोठा तोटा सहन करावा लागू शकतो, तसंच शरद पवार गटाची ताकद वाढू शकते. येत्या टप्प्यात एकनाथ शिंदेंच्या 9 जागा आहेत जिथं मतदान होणं बाकी आहे, तर शरद पवारांच्या 5 जागा आहेत. या जागांवर निश्चितच मोदींच्या वक्तव्याचा फायदा ठाकरे आणि पवारांना होऊ शकतो, कारण मोदी या दोन्ही गटांचा उल्लेख नकली करत असतील तर या दोन्ही गटांना आमंत्रण देऊन आपल्याला या दोन्ही गटांची आवश्यकता असल्याचं दाखवून देत आहेत. आणि हे चित्र आगामी चौथ्या आणि पाचव्या टप्प्यात उभं राहिलं तर नकलीचं परसेप्शन असली होण्यासाठी वेळ लागत नाही.
दुसरीकडे नरेंद्र मोदी संभ्रम निर्माण करण्यासाठी अशी वक्तव्य करतायत असं म्हणायचं तर ठाकरे आणि पवार मोदींवर कठोर टीका करून या चर्चा तात्काळ संपुष्टात आणत आहेत. त्यामुळे या संभ्रम निर्माण करण्याचा फायदा मोदींना मोठ्या प्रमाणात होईल असं म्हणता येणार नाही. उलट अशी वक्तव्य करून मोदी स्वतःच अडकत चालले आहेत असं म्हणायलाच अधिक स्कोप राहतो. या घडामोडींबद्दल तुम्हाला काय वाटतं? तुमची मतं आणि प्रतिक्रिया कमेंट करून नक्की सांगा आणि माहितीपूर्ण व्हिडिओज पाहण्यासाठी BolBhiduच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.